नमस्कार मंडळी, परत एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. घरच्या घरी पिझ्झा करते. सगळ्या भाज्या घ्यायच्या, कॉर्न शिजवून घेतलेले आहेत, मक्याचे दाणे आहेत, कांदा अशा प्रकारे कापून घ्यायचा, पनीर घ्यायचं, टोमॅटो उभे कापून घ्यायचे, हे चिली फ्लेक्स आहे आणि ओरेगॅनो आहे जे पिझ्झ्यावर घालतात ते. तयार पिझ्झा बेस घेऊन यायचा बाजारातून, तुम्ही घरी पण तयार करू शकता, पण मी बाजारातून आणला आहे. त्याच्यावर टोमॅटो सॉस घालायचा, टोमॅटो केचप जे बाजारात भेटतं ते खायला छान लागतं. अशा प्रकारे नीट पसरवून घ्यायचं पिझ्झा बेसवर. अशा प्रकारे सगळीकडे नीट लागलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यावर सगळ्या भाज्या घालायच्या, ज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या सगळ्या भाज्या घाला. माझ्याकडे ज्या ज्या अवेलेबल आहेत त्या मी घालते. सॉस लावून झाला की त्याच्यावरती आधी चिरलेला कांदा घालायचा, खाली कॉर्नचा बेस टाकायचा, भरपूर कॉर्न घालायचे. आणि कॉर्न जे आहे मी ते शिजवून घेतलेले आहेत, म्हणजे ते पटकन होतं. तव्यावर पिझ्झा करतोय आपण, त्यामुळे हे कॉर्न जे आहेत ते शिजले गेले पाहिजेत, नाहीतर खायला चांगलं नाही लागत. भरपूर कॉर्न घालायचं अशा प्रकारे. आणि ते चिरलेला जो कांदा आहे असा चौकोनी, तो अशा प्रकारे त्याचा टॉपिंग करून घ्यायचं. दिसायलाही छान लागतं, छान दिसतं आणि खायलाही छान लागतं. अशा प्रकारे भरपूर घालून घ्यायचं. आणि टमाट्याचे उभे काप जे केलेले आहेत ते याच्यावर घालून घ्यायचे. आधी कांदा लावायचा, कॉर्न घालून घ्यायचा. आणि मी चीज वापरते, चीज किसून याच्यावरती नंतर घालायचं शेवटी. जशा प्रकारे तुमची जेवढं बजेट असेल त्या प्रकारे घ्यायचं. टमाटे जे आहेत ते उभे कापलेले आहेत, तुम्ही बारीक चिरून पण टाकू शकता याच्यावरती. मी उभे लावते कारण दिसायला छान दिसतात, छान लागतात. अशा प्रकारे गरिबाचा पिझ्झा आहे, थोडं सांभाळून घ्या. अशा प्रकारे टमाटे लावून घ्यायचे, कॉर्न लावलेत, कांदा पण त्याचे तुकडे घालून तिकडे लावलेला आहे पिझ्झ्यावरती. तुम्हाला पिझ्झा सॉस जर लावायचा असेल त्या बेसवरती तर तो लावा, तुम्हाला जसं आवडत असेल तसं करा. मला हे असं आवडतं म्हणून मी असं करते. जुना व्हिडिओ आहे तो मी आत्ता टाकते. ज्यावेळेस कॉर्नचा सीझन होता तेव्हा हे कॉर्न आणलेले आहेत, व्हिडिओ मी आत्ता टाकते. आणि अशा प्रकारे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लावून नीट त्या पिझ्झा बेसवर छान सजवून लावायच्या. पनीरचे तुकडे करायचे बारीक, ते याच्यावरती टाकायचे. तुम्ही किसून पण टाकू शकता पनीर, असेल नसेल तुमची मर्जी. माझ्याकडे होतं घरात म्हणून मी पनीर लावते. दिसायला खूप छान दिसतं, भरभरून टाकायच्या सगळ्या गोष्टी, कंजूशी नाही करायची.
हे असंच जरी भाजून घेतलं तव्यावर तरी चालतं, पनीर टाकायची काही गरज नाही. पण माझ्याकडे होतं पनीर म्हणून मी लावते त्याला. अशा प्रकारे छोटे छोटे काप लावायचे. तुमचं जसं बजेट आहे तसं लावा, माझं बजेट एवढंच आहे म्हणून मी असं लावते. मिडल क्लास घरातला पिझ्झा, पण ठीक आहे, छान दिसतं, मुलांना पण खायला आवडतं, मोठे पण खातात आणि थोड्या पैशामध्ये जास्त पिझ्झा खाल्ला जातो घरच्या घरी करून. छान लागतो खायला. तुमच्याकडे जेवढं चीज अवेलेबल असेल तेवढं किसून याच्यावरती घाला किंवा चीज असंच कापून जसं मी पनीर कापते तसं घाला. मी किसून घालते. ते मेल्ट होईपर्यंत हा जो पिझ्झा आहे हा तव्यावर भाजून घ्यायचा अशा प्रकारे. हे जे आहे हे चीज आहे, कापून घाला किंवा किसून घाला. मी कापलेलं आहे सुरुवातीला एका पिझ्झाला आणि दुसऱ्या पिझ्झाला मी किसून घेतलेलं आहे. किसलं की ते सगळीकडे पसरवून छान तो चीज जे आहे ते मेल्ट होतं. वरून हे जे ओरेगानो आहे, ओरेगानो आणि चिली फ्लेक्स असं घालून घ्यायचं. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं, खायला छान लागतं, चव लागतं अशा प्रकारे. आणि आपण ज्या तव्यावर चपात्या भाकऱ्या करतो तो तवा थोडासा प्री हीट करून घ्यायचा. आणि त्याच्यावर हा जो पिझ्झा बेस आहे तो टाकायचा. थोडंसं पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि काढून घ्यायचं अशा प्रकारे. Thank you, thank you so much. तव्यावर अशा प्रकारे हा जो व्हिडिओ दिसतोय त्या प्रकारे पिझ्झा भाजून घ्यायचा, चाकूने कापून घ्यायचा, 4 भाग करायचे अशा प्रकारे. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर त्याच्याने कापून घ्या, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी चाकूने कापून घेतलं. अशा प्रकारे सर्विंग करायचं, वरून ओरेगानो आणि चिली फ्लेक्स टाकायचं आणि गरम गरम खायचं, छान लागतो खायला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much. Thanks.